आणि रुस्तमे.
लक्षात घ्या, अचानक जर बळत असला बळत तर मी त्याला बसवून देणार. बाहेर कुस्तीकडे मला विचारायचं हे करायचं नाही, आरडायचं नाही, मध्येच कुस्ती रास्त करायची.
भोसले विशाल सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावर्डेकरांचा पट्टा. एक बजरंग बलीचा जय जयकार करूया. बिंबीच्या देठापासून आवाज यायला पाहिजे बरं का. हो.
थांब थांब थांब.
देवाचं नाव गेला कंजूशी कर नका. साडेसाती पर्वती मागे लागले सगळी जात्या. चिरंजीव मारुती तो छडी टाक लावण्याचा प्रयत्न आणि आता आक्रमक झालेला अक्षय चौगले वरती आता कब्जा घेतला प्रवीण शेरकर.
जय
बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय,
छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय, जय श्रीराम.
आवाज दूर दूर तक जानते हैं. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, अवघी दुमदुमली शिरसवडी नगरी, अवघी दुमदुमली. ज्यांनी ज्यांनी हात वरती केलेत ना त्यांनी उद्यापासून पोरं भाता आपला पुतण्या तालमीत पाठवायचा नाही. चौकात चौकात न व्यसनाची केंद्र निघाल्यात, चौकात चौकात ना.
धन्यांजनीच्या सुता नाव तुझे हनुमंत, ज्याने सीता शुद्ध केली, राम सीता भेटावली आयसा मारुती उपकारी त्याच्या आठवावे गुण. बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की
जय,
धन्यवाद. वय एवढा आहे पण पोरं घरात अशी तयार करायची आहेत आता. यासाठी आहे एक लंगी घातलेली आहे, एक लंगी, एक लंगी. पंचांचा निर्णय, पंचांचा. कुस्तीसाठी फार मोठं तप लागतं, फार मोठं तपश्चर्या असावी लागते. हा, तेव्हा हे घडत असत. नाही पैलवान होणं तेवढं सोपं राहिलेलं नाही. हे पहा, पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे. टाळ्या करा की जरा दोघांना, टाळ्या करा.
अखंड लढतात.
एक नंबर कुस्ती आहे, पब्लिक तुमच्यासाठी थांबले.
सातत्य असलं की काय होतं हे पॅरिस ऑलिम्पिकनं दाखवून दिला. 2008 ला क्युबाच्या लोपेजनं खुल्या गटात सुवर्ण पदक घेतलं होतं. आज 2024 आहे. पंचवता लावण्याचा प्रयत्न बलंद ताकदीचा चौगुले लावतात त्या. पण या महाराष्ट्राचा पहिला ऑलिम्पिक वीर, भारताचा पहिला ऑलिम्पिक वीर, सॉरी, खाशाबा दादा या कुस्तीला जन्माची भाकरी पोलीस खात्याला घेतला. 23 जुलै 1952 हेल्सिंकी ऑलिम्पिक. अनेक पोरं अडचणीत सांगतात, मी गरीब आहे, माझं असंच आहे तसंच आहे. अरे हो, चला जे म्हणतात त्या डावाला. संपलेल्या कुस्तीमध्ये.